नशेत धुंद टोळीची वाहनाची तोडफोड, लालनगर व वेताळ पेठेत दहशत. इचलकरंजी शहरातील लालनगर व वेताळपेठ परिसरात चार नशेत धुंद युवकांनी मंगळवारी रात्रीच्या सुमारास वाहनांची तोडफोड करत परिसरात दहशत माजवली. या घटनेनं संपूर्ण शहरात खळबळ उडाली. गावभाग पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार रोहित कांबळे, अभिषेक बनसोडे व त्यांच्या इतर तीन साथीदारांनी वेताळ पेठेतील गल्ली क्रमांक 3 मध्ये 3 ते 4 दुचाकी तोडल्या. त्यानंतर हे चौघे लालनगर परिसरात जाऊन तेथील एका रिक्षा व सायकलची मोडतोड केली. एवढ्यावरच न थांबता चिकन दुकानदाराला दमदाटी करत जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर आरोपी आरोग्य भवनजवळील एका यंत्रमाग कारखान्यात घुसून लाकडी माऱ्या व सळ्यांच्या साह्यानं दहशत माजवत होते. घटनेची माहिती नागरिकांनी गावभाग पोलिसांना दिली असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत आरोपी फरार झाले होते. या सर्व आरोपींवर यापूर्वी गुन्हे दाखल असून ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. इतक्या गंभीर घटना गावभाग पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर घडत असूनही त्वरित कारवाई होत नसल्यामुळे पोलिसांवर संशय घेतला जातोय. शहरात राजरोसपणे दारू, गांजा व इतर अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. मात्र पोलीस यावर कोणती ठोस कारवाई करत नसल्यामुळे शहरातील युवक बिघडत असल्याचं चित्र दिसतंय. सदर घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होते.